नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत Gujarati special doodhi na muthiya म्हणजेच दुधीचे मुठके. गुजरातमध्ये ही डिश खूप फेमस आहे, कारण ती हलकी, पौष्टिक आणि पटकन झटपट बनते. कारण ही लौकी म्हणजेच दुधी किंवा कोणी दुधी भोपळा पण म्हणतो, ही लहानांना किंवा मोठ्यांना आवडत नाही, पण त्यापासून जर तुम्ही ही डिश बनवली ना तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे सर्वजण खातील. चला तर मग सुरुवात करूया. एक दुधी भोपळा चांगला स्वच्छ धुवून त्याला पुसून नंतर तो सोलायचा आणि खिसून काढायचा. ह्या दुधीला बघितलं तर स्वतःची चव अशी एकदम पानचट असते, त्यामुळं लहान किंवा मोठे खायला खूप कंटाळा करतात. चला मग एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण, मिरच्या याचा ओबडधोबड वाटण तयार करून घ्यायचं. इथं तुम्ही पाहू शकता मी हे वाटण कसं थोडंसं जाडसर वाटलेलं आहे. मग त्या दुधीमध्ये ही लसूण मिरचीची पेस्ट टाकायची, त्याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर, त्याच्यामध्ये थोडा ओवा हातावर चांगला चोळून टाकायचा आणि घरात मिरपूड बनवलेली असेल तर थोडीशी मिरपूड टाकायची, नाहीतर ती ऑप्शनल आहे. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ आणि एक चमचाभर जिरं. आता त्यातच छोटा चमचा हळद आणि तीळ हे सगळे मसाले त्यामध्ये टाकून घ्यायचे. त्याच्यामध्येच एक चमचाभर डाळीचं पीठ आणि लागेल तसं ज्वारीचं पीठ घ्यायचं, कारण ह्या दुधीमध्ये खूप पाणी असतं, त्यामुळं जेवढं बसेल तेवढंच ज्वारीचं पीठ बसवायचं. त्याचा काही असा ज्वारीच्या पिठाचा अंदाज नसतो. त्याच्यामध्ये मळून घ्यायचं. पुन्हा एकदा वाटलं की खूप ओलसर पीठ झालेलं आहे, अजून थोडंसं ज्वारीचं पीठ घ्यायचं आणि त्याचा एक असा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा. थोडक्यात आपण कोथिंबीर वडीचं कसं पीठ मळतो त्याप्रमाणेच पीठ मळलेलं आहे इथं. मग तेलाच्या हाताने आपण कोथिंबीर वडी ज्याप्रमाणे लांब लांब गोळे बनवून घेतो त्याचप्रमाणे याचे पण लांब लांब गोळे बनवायचे. आता हा लांब गोळा मी इथं तिळामध्ये वरून तीळ लावून घेतलेले आहेत, हे ऑप्शनल आहे. तुम्ही इथं पाहू शकता अशा प्रकारे ह्या स्टीमरच्या प्लेटमध्ये सर्व गोळे मी ठेवलेले आहेत. आता एका साईडला स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं होतं. नंतर आता हे मुटके 10 ते 15 मिनिटासाठी स्टीमरमध्ये वाफवायला ठेवून द्यायचे. 10 ते 15 मिनिटानंतर एकदा चेक करायचे. आता एक टूथपिक घ्या आणि ह्या मुटक्यांमध्ये टाकून बघा. टूथपिक जर क्लीन निघाली ना तर हे मुटके चांगले शिजलेले आहेत. तुम्ही इथं याच्याकडे पाहू शकता हे कसे बिलबिले आहेत, म्हणजे आपण जर हात लावला ना तर ते असे चिकट चिकट वाटतात, असं वाटतं की ते शिजलेच नाही आहेत, पण असं नसतं, ते शिजलेले असतात. आता हे झाकण काढून थोडा वेळ हवेमध्ये ठेवायचे, एक 15 ते 20 मिनटं किंवा अर्धा तास हवेमध्ये ठेवले ना की ते कडक होतात. मग कडक झाल्यानंतर त्याचे अशा प्रकारे काप करून घ्यायचे, सेम कोथिंबीर वडीसारखे काप करायचे.
तुम्ही इथं पाहू शकता, अशा प्रकारे मी सर्व वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता त्याला फोडणी देऊया. काही जण हे डीप फ्राय करतात, पण आपण डीप फ्राय नाही करायचे, फोडणी देऊन त्याला थोडंसं शॅलो फ्राय करायचं, म्हणजे हे त्याची पौष्टिकता टिकवून ठेवतं. चला आता फोडणीसाठी एक पॅन घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाका, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि तीळ हे छानपैकी तडतडू द्या आणि त्या तडतडलेल्या मसाल्यामध्ये हे मुटके टाका आणि चांगले परतून घ्या. थोडेसे तुम्हाला जर खूप आवडत असतील तर थोडेसे खरपूस होईपर्यंत परता, म्हणजे एक साईड पहिले थोडीशी खरपूस होऊ द्यायची, नंतर ती पलटून टाकायची आणि दुसऱ्या साईडने खरपूस होऊ द्यायचं. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली की Gujarati special doodhi na muthiya तयार झालं. हे गरमागरम चहासोबत किंवा संध्याकाळच्या नाश्त्याला खूप छान लागतात. तुम्हालाही आमचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.